हा भाऊ, रमेश बोलतो लातूरून.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला बोला बोला.
काही नाही भाऊ, आमच्या लातूरमध्ये नऊ दिवसापासून धनगर समाजाचे उपोषणाला बसले.
हो हो.
परिस्थिती गंभीर आहे.
हो.
तर त्यांची एकच इच्छा आहे की प्रशासनाच्या वतीने कमीत कमी पालकमंत्र्यांनी येऊन तरी आम्हाला शब्द द्यावा
काय?
ते उपोषण सोडण्यासाठी.
त्यांना काही पत्र पाहिजे तर काल पत्र दिलं आहे.
नाही, पत्रावर नाही भागणार भाऊ, कारण त्याचे पुन्हा कसं झालंय का तर
नाही नाही, सगळीकडे हे पद्धत झाली आहे. कोणीतरी मंत्र्यांनी यावं, सोडावं, मंत्र्यांनी यावं, सोडावं.
पण हे धनगर समाजाचं भाऊ जरा थोडंसं, धनगर समाज आपल्याबरोबर आहे, भाजपबरोबर पहिल्यापासून.
बरोबर आहे ना. त्यांची बैठक झाली बरोबर एवढी मोठी विस्तृत सीएम बरोबर, डीसीएम बरोबर पाच सहा दिवसापूर्वी, तरी पण कोणाचं समाधान होत नाही, ते कोणी उठत नाही. करायचं काय आपण?
नाही तर आपण जर थोडंसं नाही केलं
प्रत्येकाला पाहिजे किंवा आमच्या बरोबर आमच्या बरोबर आमच्याकडे बहुमत त्यांना पाठवा, गिरीश महाजनना पाठवा.
तर तुम्ही पालकमंत्री आहात, पालक आहात ना आमचे.
सगळं खरं आहे. ते जाईल तिथे पण तिथे जाईल तिथे पण उठत राहावं लागतं. काय करणार आपण?
आता तुम्ही नेतेच आहेत भाऊ महाराष्ट्राचे.
तिथल्या पालकमंत्र्यांना सांगतो मी, तिथल्या तिथल्या मंत्र्यांना सांगतो लवकर येतील.
हम्म.
तर मला इथे आज संध्याकाळी बैठक आहे, उद्या अधिवेशन आहे. मला अधिवेशन सोडणं शक्य होणार नाही. मला दिवसभर मागे प्रश्न लक्ष द्या.
हो.
हॅलो.
हा.
आता इथे अधिवेशन चालू आहे, आपल्याला कल्पना आहे.
हो ना.
आता संध्याकाळी बैठकीत सगळ्यांना कंपल्सरी मंत्र्यांना प्रमुख गावी गेलो होते.
हो हो हो. तुम्ही थोडंसं त्यांना बोला. हो हो.